आपलं स्वागत. मी मल्लाप्पा कुंभार, atmchintan आपलं स्वागत. दररोजच्या प्रमाणे आजचं मी लाईव्हला आलेलो आहे, पण थोडासा वेळ लागला, तर त्यामुळे दिलगिरी असावी. तर पहिल्यांदा आपला आवाज सगळ्यांच्यापर्यंत पोहोचतोय का, तर ते जरा मला कॉमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो, कॉमेंटमध्ये सांगा की माझा आवाज आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचतोय का. तर चला मित्रांनो, लाईव्हला या आणि अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आजचा एक वेगळा विषय घेऊन मी तुमच्या समोर आलेला आहे. चिन्ह कागद कुठे आहे? हां, तिकडे जरा बघ, जाऊन बघ. चला मित्रांनो, लाईव्हला या. आपला दररोजचा जो विषय आहे तो आपले प्रत्येकाने आपापले जे बचत करायची आहे ती बचत करून घ्यायची आहे. तर काल हा आजचा आपला बचतीचा तिसरा दिवस आहे. तर चला, अजून लाईव्हला कोणी आलेलं नाही आहे, तर कृपया करून सगळेजण आपले लाईव्हला या. तर चला मित्रांनो, लाईव्हला या चटकन. जरा आज फक्त 10 मिनिटं वेळ झाला, कारण थोडंसं मी कामावरून मला यायला वेळ लागला. नंतर करतो. जो आपला कार्यक्रम आहे तर तो आपण जे ध्येय ठरवलेलं आहे, जी आपण येत्या दिवाळीला नाही त्याच्या पुढच्या दिवाळीच्या खर्चासाठी जे पैसे लागणार आहेत, तर त्याचा आपण बचतीसाठी जे आपण जे नियोजन केलेलं आहे, तर त्याच्यासाठी <clears throat> आपण आपल्या ह्याच्यातून दैनंदिन खर्चातून जे लागणारे पैसे आहेत, तर त्या ज्या दिवाळीच्या खर्चाच्या अकाउंटसाठी आपण जे अकाउंट केलेलं आहे त्याच्यातून आपण जे ट्रान्सफर मारणार आहे, तर ते प्रत्येकाने आपापले पैसे सेव्हिंगला ट्रान्सफर मारायचे आहेत आणि आपापली बचत करून घ्यायची आहे. तर मी पहिल्यांदा माझी मी सुरुवात करतोय, कारण आजचा हा तिसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी मी 10 रुपये मारले होते, काल मी 500 रुपये मारलेले आहेत आणि आजचा हा तिसरा दिवस आहे. तर मी माझं काम करतोय. प्रत्येकाने आपापले ट्रान्सफर मारून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर आपण या नवीन विषयाला सुरुवात करणार आहे. तर मी माझे पैसे मी माझे ट्रान्सफर मारत आहे. तर प्रत्येकाने आपापले ट्रान्सफर मारून घ्या. चला, आपापली बचत येत्या दिवाळीची जी आपण बचत करणार आहे, तर ते बचत मारून घ्या. मी तोपर्यंत माझी बचत मारतो आणि तुम्हाला मी त्याचा स्क्रीनशॉट दाखवतोय.
काल मित्रांनो मी 500 रुपये मारलेले होते, आज सुद्धा मी 500 रुपये मारणार आहे. तर चला तर मित्रांनो, माझे 500 रुपये मारून झालेले आहेत. दिसतंय का सगळ्यांना? सॉरी, उलटा दिसतोय. ते माझे 500 रुपये मारून झालेले आहेत. प्रत्येकाने आपापले किती जणांनी किती ट्रान्सफर मारलेले आहेत तर आपल्याला उलट दिसत असेल कदाचित. कॅमेरा मी फ्रंट कॅमेराने मी शूट करतोय, तर त्याच्यामुळं हे माझा हा तिसऱ्या दिवसाची बचत ही 500 रुपयानं झालेली आहे. मित्रांनो, आपण आपली बचत ही करून घ्यायची आहे आणि प्रत्येकाने किती किती रुपये आपल्याला आपण बचत केलेली आहे तर त्याचं कॉमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर चला मित्रांनो, आपण आपल्या थंबनेलवरती दिलेल्या विषयाप्रमाणे आपण आपल्या विषयाला सुरुवात करतोय. पहिल्यांदा आपण आपल्या मुलांना कोणकोणत्या सवयी लावल्या पाहिजेत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर सर्वसाधारणपणे सगळी मुलं जर आपण बघितली तर प्रत्येक सर्वसाधारण हे मध्यमवर्गीय आणि ग्रामीण भागातली सगळेजण बऱ्याचपैकी, मी सुद्धा ग्रामीण भागातलेलाच आहे, तर त्यामुळं मी माझ्यापासून ही सुरुवात केलेली आहे आणि मग मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय. कारण मी दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे प्राशन असं न करता मी पहिल्यांदा स्वतःहून मी ती ही गोष्ट अवलंबलेली आहे आणि मग मी तुम्हाला ही गोष्ट सांगतोय. तर आता प्रत्येक आपल्या आपल्या मुलांना आपण काय करायचं आहे, एक एक मुद्दे घेऊन मी तुमच्या समोर येणार आहे. तर सर्वसाधारणपणे आपल्याला मुलांना चांगल्या सवयी लावण्यासाठी, आपल्याला आर्थिक व्यवहार त्यांना समजण्यासाठी किंवा आपल्या अभ्यासात त्यांना चांगलं पारंगत करण्यासाठी त्यांनाही आपल्या दररोज दररोज दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी लागणार आहेत तर त्या सुद्धा त्यांना समजावून सांगणं ह्या गरजेच्या आहेत. आणि त्या डायरेक्टली आपण न सांगता त्यांना स्टेप बाय स्टेप ह्या त्याची सुरुवात आपल्याला करायची आहे. स्टेप बाय स्टेप सुरुवात करत असताना आपल्याला दररोज आपल्या घरामध्ये जो किराणा लागतो तर किराणा आणत असताना प्रत्येक वेळेला आपल्याला त्यांना आपल्यासोबत हे घेऊन जायचं आहे. घेऊन जात असताना पहिल्यांदा एक दोन वेळेला त्यांना काही समजणार नाही, तर पहिली चिठ्ठी आपण जी बनवतो तर ती चिठ्ठी आपण स्वतः वाचून ती आपल्या मुलांना द्यायचं आहे. हा, मुलांना द्यायचं आहे. पहिल्यांदा काही समजणार नाही, पहिले एकदा दोनदा तीनदा समजल्यानंतर आपल्या बरोबर जी मुले येत असतात तर त्यांना हे त्यालाच वाचायला सांगायचं की दुकानदाराला गेल्यानंतर हे तूच वाचून त्याला दाव म्हणायचं आहे. तर तो ती चिठ्ठी त्या वाचून दाखवल्यानंतर तो ऑटोमॅटिकली आपण तो चिठ्ठी वाचून दाखवेल आणि तो किराणा देईल. त्याच्यामुळे काय होईल की दरवेळेला आपण त्यांना घेऊन जात असल्यामुळं तर <clears throat> त्याला आपण काय किराणा घेतोय हे सुद्धा त्याला समजेल. आणि बऱ्याच वेळा आपल्याला जे बऱ्याच वेळा गोष्टी लक्षात राहत नाहीत त्या लहान मुलांना लगेच लक्षात राहत असतात. तर त्यामुळं ही गोष्ट ते लगेच लगेच अवगत, प्रॅक्टिकली ही गोष्ट प्रॅक्टिकली असल्यामुळं प्रत्यक्ष आपण ह्या गोष्टी कृतीतून करणार आहे, तर कृतीतून करत असल्यामुळं ह्या गोष्टी त्यांना लगेच लक्षात येतात. तर त्याचप्रमाणे जसं आपण एकदा गेलो, दोन वेळेला गेलो, तीन वेळेला गेलो, तर तिन्ही चौथ्यांदा ऑटोमॅटिक आपल्याला सांगायची गरज नाही, ऑटोमॅटिक दुकानदारांची आणि त्यांची ऑटोमॅटिकली ओळख होते आणि तो ऑटोमॅटिकली तो एक बाइंड तयार होतो. आपण एखाद्या वेळेस दुकानात नाही गेलं तरी सुद्धा चालतं, आपण आपल्या त्या मुलांना पाठवलं की आपलं काम होऊन जातं आणि ते ही मुलं आपला बाजार कसं करायचं आहे किंवा काय रेट आहे हे एकदा चिठ्ठी वाचून तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा ते ऑटोमॅटिकली शिकत जातील. तिसरी साधी सिंपल गोष्ट आहे. तिसरी म्हणजे आपल्या घरात आपण <clears throat> जी चपाती भाकरी जे बनवतो तर त्यासाठी आपण पीठ हे गिरणीतून किंवा प्रत्येकाच्या ह्याच्यातून आपण पीठ दळून आणतो. ज्वारी, गहू, तांदूळ, बाजरी, डाळ हे पीठ आपण दळून आणतो. तर त्याच्यासाठी सुद्धा आपण जे आपण गिरणीतून किंवा पिठाच्या गिरणीतून आपण जे देत असतो <clears throat> तर ते सुद्धा आपण हे करायचं आहे. हा, नाही, घरी थोडंसं कोणीतरी आलं होतं तर त्यामुळं थोडंसं माझं लक्ष विचलित झालेलं आहे, त्यामुळं माफ करा मित्रांनो. तर आपण हे आपण गिरणीतून दळत असताना आपण किती ज्वारी दिली आणि पर किलोप्रमाणे आपण ते किती रुपयानं हे दळून आणलेलं आहे हे सुद्धा आपण त्यांना विचारायचं आहे. त्यामुळं त्यांचं गणित हे पक्क होणार आहे. तर त्यामुळं गुणाकार, भागाकार, वजाबाकी हे सुद्धा त्याच्यातनं समजून येणार आहे. तसंच बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण दररोज आपण घरामध्ये भाजीपाला आणतो. भाजीपाला आणत असताना आपल्या घरासमोर गाडा येतो किंवा आपल्या गल्लीतच एखाद्या भाजीपाल्याचं दुकान असतं, तर ते सुद्धा त्यांना आपण एक दोन दोन वेळा गेलो, तीन वेळेला गेलो, तर त्या वेळेला आपण ते भाजीपाला त्याला सांगितलं की ही बाबा आज हे आण ते आण, तर ते आणल्यानंतर 2-3 वेळाला गेल्यानंतर त्याला आपण एकदा समजावून सांगितलं की हा माल एवढा चांगला आहे, हा माल सुकलेला आहे, हा माल असा आहे, अशी भाजी आपण घ्यावी लागते, हे सुद्धा त्याला जर आपण शिकवलं तर ही मुलं ऑटोमॅटिकली शिकत जातात. आणि कुठली कुठली गोष्ट कुठली गोष्ट आपण करायला पाहिजे किंवा कोणती गोष्ट आपण विकत आणायला पाहिजे हे त्याला पण समजतं. मग त्याच्यामुळे छोट्या छोट्या ह्या गोष्टी, बऱ्याचशा गोष्टी असतात. हे एक मी एक दोन तीन उदाहरणं मी तुम्हाला ही एक सर्वसाधारण मला आठवली म्हणून एक 2 मिनिटात मी त्या गोष्टी लिहून काढल्या. तर त्या मला आठवल्या म्हणून मी ह्या तुमच्या समोर सादर केल्या. तसंच आपल्या घरातलं दर महिन्याला आपण जे लाईट बिल येतं तर ते सुद्धा आपण त्याला सांगू शकतो की बाळा बघ, मागच्या महिन्याला हे आपलं एवढं लाईट बिल आलं होतं, एवढे लाईटचे युनिट जळाले होते आणि पर युनिट हा आपला एवढं लाईट बिल आलेलं आहे, असं ह्या पद्धतीनं आपण त्यांना सांगू शकतो. तर चला मित्रांनो, ह्या वेगवेगळ्या अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत आपण आपल्या मुलांना ह्या सांगू शकतो आणि त्याच्यातूनच आपण मुलांना बरं वेगवेगळ्या चांगल्या सवयी सुद्धा आपण सांगू शकतो. तर मग ह्या गोष्टीतूनच आपण हळूहळू डायरेक्टली न शिकवता इनडायरेक्टली आपण ह्या गोष्टी आपण आपल्या मुलांना ह्या समजवून सांगू शकतो आणि त्याच्यातूनच इनडायरेक्टली ते ही गोष्ट मुलं आपली शिकत जातील आणि त्यांना आपल्याला एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी काय घ्यायची गरज भासणार नाही. तर मित्रांनो, आजचा विषय आपल्याला कसा वाटला हे नक्की आपण सांगा आणि प्रत्येकानं आपापली बचत केलेली आहे की नाही केलेली आहे, की कोणी किती आपल्या खात्यामध्ये बचत केलेली आहे तर ते आपण सांगायचं आहे आणि कॉमेंटमध्ये ते लिहायचं आहे. तर मित्रांनो, प्रत्येकानं आपापले बचत केलेली आहे त्यांनी कॉमेंटमध्ये टाका, मी तुमची ते वाट बघत आहे. आणि अजूनपर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या व्हिडिओचं आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहील. उद्या एक नवीन विषय घेऊन मी तुमच्या समोर वेगळा एक विषय नवीन घेऊन आपल्या समोर सादर करणार आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा आणि कुणी कुणी अजून बचतीचे पैसे मारलेले आहेत तर ते लवकर सांगा. चला मित्रांनो, आजचा विषय आपण इथंच थांबवणार आहे आणि उद्या नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येतोय. नमस्कार.